नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत राजमुद्रा अकॅडमीच्या आपल्या ट्रस्टेड online प्लॅटफॉर्मवर. दोन हजार पंचवीसचे वेध लागलेत आता. महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोगाने एम पी एस सीची आपली जी मुख्य परीक्षा आहे ती लेखी स्वरूपाची केली, बरोबर? आता जे नवीन विद्यार्थी मित्र अभ्यास करतायत ना, त्यांच्या अभ्यासाच्या टेक ऑफला फायदा व्हावा म्हणून आपण हा व्हिडिओ आज खास करून बनवला. या व्हिडिओचं टायटल आहे स्पर्धा परीक्षांच्या अभ्यासामध्ये स्टेट बोर्ड आणि N C E R टीच्या पुस्तकांचं महत्त्व. काय म्हणालो? स्पर्धा परीक्षांच्या अभ्यासामध्ये U P S C M P S सीच्या अभ्यासामध्ये स्टेट बोर्ड आणि N C E R टीच्या अभ्यासाचे महत्त्व, पुस्तकांचे महत्त्व. एकदम टू the point घेऊया. त्याच्या अगोदर ते पॉईंट सुरू करण्याच्या अगोदर एक गोष्ट लक्षात घ्या. ज्या विद्यार्थी मित्रांचं शिक्षण मराठी मीडियममध्ये झालं, ज्या विद्यार्थी मित्रांचं शिक्षण मराठी मीडियममध्ये झालं त्यांना N C E R टीची पुस्तकं तर वाचावंच लागणार आहेत. N C E R टीची पुस्तके मराठी किंवा इंग्लिशमध्ये उपलब्ध आहे, सॉरी हिंदी किंवा इंग्लिशमध्ये उपलब्ध आहेत. काही लेखकांनी त्याचं एक क्रक्स असलेलं एखाद्या असे मोठ्या ठोकळा स्वरूपात काही पुस्तकं आणले, पण मी तुम्हाला पहिलेच सांगतो, गो थ्रू ओरिजिनल बुक्स. ते पुस्तकं वाचायचे हिंदी इंग्लिशमध्ये, तुम्हाला जे कम्फर्टेबल असेल ते. हिंदी जनरली आपल्या मराठी मुलांना कम्फर्टेबल असते, आपल्याला हिंदी चित्रपट समजतंच ना, याची पुस्तकं समजायला काहीच प्रॉब्लेम नाही. आणि थोडा ट्राय केला तर इंग्लिशही सहज समजेल, एकदम सोप्या लँग्वेजमध्ये असतं. तुम्हाला N C E R टीची पुस्तकं वाचावीच लागणार. ते बुक्स कंपायलेशन नाही आहे तर कन सगळे ते ओरिजिनल बुक्स वाचावे लागतील. पण जी मराठी मुलं आपली N C E R टीची पुस्तकं वाचू इच्छितात, ज्यांचं की ग्रॅज्युएशन हे स्टेट बोर्डा थ्रू झालं, त्यांनी अगोदर स्टेट बोर्डाची पुस्तकं वाचावीत आणि नंतर मग N C E R T वाचावीत. Shall I repeat my sentence? ज्या विद्यार्थी मित्रांचं ग्रॅज्युएशन स्टेट बोर्डा थ्रू झालं त्यांनी अगोदर स्टेट बोर्डाची पुस्तकं वाचावीत आणि नंतर N C E R T वाचावीत. हे तुम्हाला करावंच लागेल. का? आपला जो बेस होता तो स्टेट बोर्डचा होता, N C E R टीचा नाही. त्याच्यामुळे एखाद्या वेळेस N C E R T थोडंसं अवघड वाटू शकतं, but you go through state board first, then refer N C E R T. पण हे दोन्ही आपल्या मुलांना करायला पाहिजे. ज्यांचं सी बी म सी बी एस सीमध्ये एज्युकेशन झालं आहे ते डायरेक्ट N C E R टीवर शिफ्ट होऊ शकतं. Clear friends?
मग आत्ता या पुस्तकांचं स्टेट बोर्ड आणि N C R T या पुस्तकांचं अभ्यासामध्ये काय महत्त्व आहे ते महत्त्व मी तुम्हाला सांगते. पॉईंट नंबर वन, तुम्हाला माहिती आहे का, एम पी एस सीच्या पूर्व परीक्षेमध्ये आणि मुख्य परीक्षेमध्ये या एन सी आर टीच्या पुस्तकातून, स्टेट बोर्डच्या पुस्तकातून जशाला तसे प्रश्न येतात, जशाला तसे प्रश्न येतात, वाक्यावर प्रश्न असतात, अनेक प्रश्न असे असतात. मी तर कायम सांगत असतो थर्टी पर्सेंट क्वेश्चन्स हे ॲटलिस्ट एम पी एस सीचे स्टेट बोर्डाशी संबंधित असतात. तीस प्रश्नाचा गठ्ठाच मिळतो ना एक साथ आपल्याला. त्याच्यामुळं पहिला मुद्दा काय सांगितला, स्टेट बोर्ड आणि एन सी आर टीमधून एम पी एस सी प्रिलिम्सला, यू पी एस सी प्रिलिम्सला, एम एम पी एस सी मेन्सला, यू पी एस सी मेन्सला जशाला तसे प्रश्न असतात. क्लिअर? पहिला पॉईंट. त्याच्यामुळे हे पुस्तकं वाचायलाच पाहिजे. पुढे सेकंड पॉईंट, हे पुस्तक असे अवघड नाही तो. हां, तुम्हाला खरं सांगू, मग आत्ताही आता माझ्या तर अभ्यासाला वीस वर्ष होऊन गेले यू पी एस सीच्या. आत्ताही पण एखादं एन सी आर टीचं पुस्तक असं धरलं ना, सोडावं नाही वाटत, सोडावं नाही वाटत, भारीच वाटते वाचताना. याचं कारण काय, एकदम ओघवती भाषा आहे, सुलभ मांडणी आहे, नॉलेजही मिळतं आणि वाचन केल्याचं समाधानही मिळतं. ओघवती भाषा, कुठे कसं क्लिष्ट नाही आहे. मांडणीसुद्धा अशी सिस्टमॅटिक. किती मोठे मोठे लोक आहेत ना ते, ज्यांनी ते तयार केले ते, त्यांनी हे सगळ्या विद्यार्थ्यांचा माइंडसेट तयार करूनच हे तयार केलं ना. सुलभ मांडणी, ओघवती भाषा, यामुळं एन सी आर टीचे पुस्तकं वाचायला गेले ना, तो विषय तर आपल्याला समजतो समजतो, पण आपण वाचन केल्याचं जे समाधान आहे ते समाधानी लागतं, एकदम सोप्या भाषेत. त्याच्यामुळं आणि बेस पक्का होतो ना, ते तर सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. त्याच्यामुळं स्टेट बोर्ड आणि एन सी आर टी वाचावी. तिसरा मुद्दा असा आहे, जे कॉन्सेप्ट आहेत त्याला आपण संकल्पना म्हणतो. त्या संकल्पना तुम्ही जर स्टेट बोर्ड आणि एन सी आर टीची पुस्तकं वाचली तर थोडं मी म्हणतो तो मुद्दा डोळ्यापुढे आणा. काही काही शब्द असे बोल्ड लेटर्समध्ये दिलेले असतात, ठळक अक्षरामध्ये गडद करून. अगदी सहज कन्सेप्ट क्लिअर करण्याचं सगळ्यात महत्त्वाचं साधन काय असेल तर हे स्टेट बोर्डचे आणि एन सी आर टीचे बुक्स. तुमच्या कन्सेप्ट सहज क्लिअर होत, सहज, कोणत्याही विषयाचे असू द्या. इकॉनॉमिक्सचं घ्या, दारिद्र्याची संकल्पना तुम्हाला लगेच लक्षात येईल. प्रच्छन्न बेरोजगारीची कन्सेप्ट तुम्हाला लगेच लक्षात येईल. चलनवाढीची कन्सेप्ट तुम्हाला लगेच लक्षात येईल. पॉलिटीचं घ्या, सगळ्या गोष्टी, कोणताही विषय घ्या, सहज संकल्पना समजावून सांगण्याला, आपल्याला तो विषय समजावून देण्याला स्टेट बोर्ड आणि एन सी आर टीचा हात कोणीच नाही पकडू शकत. आणि कोणत्याही विषयाच्या कन्सेप्ट क्लिअर होणं हे त्या दृष्टीनं पडलेलं सगळ्यात महत्त्वाचं पाऊल असते. त्याच्याशिवाय काय शक्य आहे? कन्सेप्च्युअल क्लॅरिटी नसेल तर पाया न बांधता बिल्डिंग बांधल्याचं काम आहे ते.
म्हणून कन्सेप्ट क्लिअर होण्यासाठी, एकदम to the point concept clear होण्यासाठी तुम्हाला स्टेट बोर्ड आणि एन सी आर टीची पुस्तकं मस्ट आहेत. क्लिअर? तीन झाले. चौथा पॉईंट तुम्ही बघा, ते जे स्टेट बोर्ड लिहिणारं मंडळ आहे आणि एन सी आर टी लिहिणारे आहेत, या सरकारने स्थापन केलेल्या बॉडीज आहेत by state government and by central government. त्याच्यामुळं त्याच्यामध्ये जे काय माहिती आहे, त्याच्यामध्ये जी काय आकडेवारी आहे ती एकदम ऑथेंटिक असते, अत्यंत विश्वसनीय असते. ते ती माहिती, ती आकडेवारी अत्यंत विश्वसनीय असते. म्हणजे तुम्ही विचार करा, आपण एकदम कोर पार्टला हात घालतो का नाही, अत्यंत विश्वसनीय असते. कारण because this two bodies form by the government, state board राज्य सरकार, के एन सी आर टी केंद्र सरकार. त्याच्यामुळे याच्यामध्ये जी काही माहिती येते, याच्यामध्ये जी काही आकडेवारी येते ती खूपच ऑथेंटिक, खूपच विश्वसनीय असते. क्लिअर? पाचवा मुद्दा, आता मी तुम्हाला काही नावं सांगतो. रोमिला थापर, बिपिन चंद्रा, रामशरण शर्मा, सतीश चंद्रा ही भारतातल्या, इवन सुभाष कश्यप ही भारतातल्या नामवंत लेखकांची नाव आहेत. पहिले जे काय घेतले होते, रोमिला थापर, सतीश चंद्रा, बिपिन चंद्रा, आर एस शर्मा ही भारतातली नामवंत इतिहासकार आहेत. संशोधन करून त्यांनी पुस्तकं लिहिली, दुसऱ्यांची पुस्तकं वाचून नाही. रोमिला थापरने त्यांची History of India part first हे पुस्तक लिहिण्यासाठी आर्किओलॉजीचा आधार घेतलाय. हे संशोधक लोक आहेत इतिहासावर लेखन करणारे. पॉलिटीवर लिहिणारे सुभाष कश्यप हे घटना तज्ज्ञ आहेत. या लेखकांची आपण पुस्तकं वाचतोय, लक्षात घ्या. हे आपलं नशीब आहे की आपल्याला आपल्या बुद्धीला चांगलं खाद्य आपण देतोय. नामवंत लेखक, तज्ज्ञ लेखक, त्या त्या विषयातले बाप माणसं आपण ज्याला मराठीत म्हणतो, ती ही पुस्तकं लिहित असतात. म्हणून एन सी आर टी आणि स्टेट बोर्डचे पुस्तकं तुमच्या स्पर्धा परीक्षांच्या प्रवासातील अत्यंत महत्त्वाचा भाग ठरतो. क्लिअर? मी काय बरं, एक अमिताभ बच्चन यांचं के बी सीमध्ये एक छान ते सांगायचे बघा, ज्ञान ज्ञानग्रहण मध्ये कन्सेप्ट आहे आलेली, नॉलेज बेस्ड सोसायटी, ज्ञानाधारित समाजरचना. तसं ज्ञानाधारित व्यक्तिमत्व असं नाही होऊ शकत. मी तर अनेक आई वडिलांना आजकाल सांगायला लागलो की घरामध्ये मुलांना तुम्ही मोबाईल देण्यापेक्षा, त्यांना टी व्हीचे बटन टाकून देण्यापेक्षा एन सी आर टीची पुस्तकं वाचायला लावा, स्टेट बोर्डाची पुस्तकं वाचायला लावा.
एका एका मुलाच्या आईने छान प्रश्न विचारला, सर अहो त्याचं तर दहावी झालंय ना, आता मग ते पुस्तकं परत कशाला वाचायची? मी बोललो तर दहावीपर्यंत जे पुस्तकं वाचत होता ना ते मार्क्स मिळवण्यासाठी वाचत होता, आत्ता जे वाचेल ते नॉलेज मिळवण्यासाठी वाचेल. Look, this is the very important difference. आपण जे स्टेट बोर्डाचा किंवा एन सी आर टीचा जेव्हा त्या इयत्तेमध्ये अभ्यास केलेला असेल तर मार्क्ससाठी केलेला असतो, किती मार्क आहेत. वय लहान असतं तेव्हा परत आत्ता जेव्हा आपण स्टेट बोर्ड किंवा एन सी आर टीचा अभ्यास करू ना तर तो ज्ञानग्रहणासाठी असतो, to gain knowledge. Knowledge based personality असेल ना तर मराठीमध्ये एक असा शब्द आहे की सत्सद विवेक बुद्धी. काय चांगलं काय वाईट ठरण्याची एखाद्या माणसाची क्षमता, एखाद्या व्यक्तीची क्षमता. तुम्हाला नाही वाटत की तुमची क्षमता, ज्ञानग्रहणाची क्षमता, ही सत्सद विवेकची बुद्धीची क्षमता ही पुस्तकं विकसित करतील? नक्की करतात बघा, है ना. त्याच्यामुळं ज्ञानग्रहणासाठी, नॉलेज बेस्ड पर्सनॅलिटीसाठी U P S C असू द्या, एम पी एस सी असू द्या, या परीक्षांसाठी स्टेट बोर्ड, N C R T या पुस्तकांचं वाचन मस्ट आहे. क्लिअर? बघा तुमच्यासाठी मी पॉईंटच काढून आणले. आता पुढचा मुद्दा, आता तर M P S C U P S सीचा सिलेबस एकच झाला. तुम्ही जर एन सी आर टीची पुस्तकं पाहिलीत ना, आणि तो मी तर तुम्हाला सांगतो एक गोष्ट नक्की करून बघा, सिलेबस समोर ठेवा, एन सी आर टीची पुस्तकं समोर ठेवा, सिलेबस समोर ठेवा, एन सी आर टी पुस्तकं, जशाला तसे वाक्य त्या अनुक्रमणिकेतले तुम्हाला सिलेबसमध्ये दिसते, जशाला तसे वाक्य. मग आपल्या जवळच एखादी गोष्ट आहे ना, आपण गावभर फिरायला लागलो तर याच्यात कन्सेप्ट, या याच्यातला या याच्यातला मतितार्थ लक्षात घ्या. या माझ्या वाक्यातला काय आहे, तुम्ही मुळाकडे लक्ष द्या, बेस महत्वाचा आहे. N C R T state board हे बेस आहेत, म्हणून या पुस्तकं समोर ठेवून मी बोललो सिलेबस ठेवा, पुस्तकं ठेवा. बघा तुम्ही जशाला तसं सिलेबस आहे, जशाला तसे ते जशाला तसे टॉपिक आहे. मग जेव्हा आपण हे एन सी आर टी करतो ना, त्याचा फायदा आपण थेट परीक्षेच्या स्वरूपाला, सिलेबसला हात घालतो असा होतो. म्हणून एन सी आर टीच्या पुस्तकाचा अभ्यास करावा, म्हणून स्टेट बोर्ड करावा. आता आणखीन एक पुढचा मुद्दा तुम्ही बघा, निबंधाचा पेपर किती मार्क्सला आहे? दोनशे पन्नास मार्क. किती टॉपिकवर तुम्हाला निबंध लिहायचा आहे? दोन. प्रत्येक निबंधाला किती मार्क? एकशे पंचवीस मार्क. एकशे पंचवीस गुणिले दोन, दोनशे पन्नास. निबंधाचा पेपर हा अत्यंत महत्त्वाचा पेपर आहे, कारण त्याचे जे गुण आहेत ते अंतिम यादीमध्ये निवड होण्यासाठी धरतात.
मला सांगा, तुमचा बेस चांगला नसेल, तुम्हाला विषय समजला नसेल, तुमच्या कन्सेप्ट क्लिअर नसतील, तुमच्याकडं ऑथेंटिक इन्फॉर्मेशन आणि आकडेवारी नसेल, तर तुम्हाला निबंध लिहिता येईल का? नाही. हे सगळं एन सी आर टीमध्ये आहे, हे सगळं स्टेट बोर्डामध्ये आहे. ओघवत्या भाषेमध्ये. आणि हे अगोदर सांगितलेले पाच सहा मुद्दे लक्षात घेऊन निबंध लिहायचा असेल तर आपल्याला स्टेट बोर्ड आणि एन सी आर टीला पर्याय नाही. एकदम पहिला मुद्दा किंवा दुसरा मुद्दा मी तुम्हाला सांगितला होता, सुलभ मांडणी आणि ओघवती भाषा. हे स्टेट बोर्ड आणि एन सी आर टीचं वैशिष्ट्य आहे असं मी म्हणालो होतो. हीच तर गोष्ट निबंधाला लागते ना, कोणती? सुलभ मांडणी आणि ओघवती भाषा. त्याच्यामुळे जसं तुम्हाला स्टेट बोर्डाचा आणि एन सी आर टीचा फायदा जनरल स्टडीजला होणार आहे, तसाच तो निबंधाला होणार आहे. ही गोष्ट नक्की लक्षात घ्या, तसाच तो निबंधाला होणार आहे. बरोबर मित्र हो, आपल्या राज्य बोर्डाच्या साधारणतः साडेसातशे आठशे पानाच्या नोट्स आहेत पी डी एफ स्वरूपामध्ये. नऊशे चाळीस पाचशे चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी nine four zero five double zero eight four eight five या नंबरला जर तुम्ही व्हॉट्सअपला स्टेट बोर्ड नोट्स म्हणून मेसेज केला, त्या नोट्स आपण मोफत पाठवतो. त्या नोट्स तुम्ही प्रिंट काढून घेऊ शकता, कोणालाही देऊ शकता, स्पायरल बाइंडिंग काढून वाचू शकता. तरी मी तुम्हाला असा आग्रह करेल की अगोदर तुम्ही स्वतः पुस्तकं वाचा, नंतर नोट्स. बरोबर. एक एवढे मोठे मी मुद्दे काढून ठेवले होते कशासाठी, तर आपण जेव्हा स्पर्धा परीक्षांचा टेक ऑफ घेतो तो प्रॉपर असला पाहिजे. आपण जेव्हा एखादी मोठी बिल्डिंग उभी करतो तर त्याचा पाया एकदम स्ट्रॉंग पाहिजे. तो तुमचा अभ्यासाचा पाया स्ट्रॉंग होण्यासाठी N C R T, state board या पुस्तकांचं महत्त्व या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं. पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन, पण त्या अगोदर Rajmudra academy Insta page, Facebook page, YouTube channel, Manohar Bhole official Telegram channel या सगळ्यांना नक्की सबस्क्राईब करायचं. बरोबर. तुम्ही ॲप डाउनलोड केलं आहे का आपला? राजमुद्रा अकॅडमीचा ॲप आहे बघा, त्याची ते बघा, त्याचा स्क्रीनशॉट तुम्हाला दिसतोय, खाली लिंकही दिलेली आहे. ह्याच्यामध्ये खूप काही मोफत असतं. स्टेट बोर्डच्या नोट्स असू द्या, अभ्यास कसा करायचा काय नाही याचा असू द्या, इवन नवीन सिलेबसचे आपण पाच पाच मिनिटाचे चाळीस व्हिडिओ टाकलेले आहेत ॲपमध्ये. करंट अफेअर्स असतं, सगळं काही आहे. Download it. उद्या परत भेटूया. Bye bye.